लक्ष्मी प्राप्तीची अतिशय प्रभावी सेवा आहे. ही सेवा तुम्ही आज, उद्या किंवा नवव्या माळेपर्यंत करू शकता. सेवा का करावी? कष्टाला नशिबाची साथ मिळावी, आहे ती लक्ष्मी पुरून उरावी, पैशाची अडचण भासू नये, कुळदेवीचा आशीर्वाद मिळावा यासाठी आपल्याला सेवा करायची आहे. सेवा कशी करावी? सात पांढऱ्या कवड्या घ्यायच्या, थोडीशी हळद पावडर घ्यायची, ती ओली करायची. ओली केलेली हळद कवड्यांना लावावी. या सातही कवड्या उजव्या हातावर घ्यायच्या, त्या हातावर तशाच ठेवायच्या आणि आपल्याला त्याच्यावर सेवा करायची. सेवा कोणती? एक वेळा व्यंकटेश स्तोत्र, सोळा वेळा श्रीसुक्त, सोळा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, सोळा वेळा कुबेर मंत्र, सोळा वेळा नवार्ण मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र. हे सर्व म्हटल्यानंतर कवड्यांची पोटळी तयार करा किंवा एक डिश घ्या, त्याच्यामध्ये तांदूळ ठेवा, त्या तांदळावर या सात कवड्या ठेवा. पोटळी तयार केली तर ती तिजोरीत ठेवायची, डिश देवघरात ठेवायची. एकदा सेवा केली म्हणजे झालं असं नाही, तर मंगळवार, शुक्रवार किंवा दुर्गाष्टमी या तीनपैकी.